घेऊन गेला म्हणून मुख्यमंत्री तुमच्या समोर लीन झाला आणि आमचा गावगाड्यातला पन्नास टक्के ओबीसी आणि आमची आंबेडकरी जनता, अरे आम्ही थोडे थोडे जरी एकत्रित आलो ना की मुंडे साहेब आमच्या हातातला कोयता सुटला नाही, तुम्ही आम्हाला काय दिलं? त्यावेळी गोपीनाथराव मुंडे नावाचा माणूस बोलला, मी तुम्हाला जरी काही देऊ शकलो नाही तर मी तुम्हाला लढायला स्वाभिमान दिलाय. हा जगन्नाथाचा रथ आहे आणि या जगन्नाथाच्या रथाला हात कुणा कुणाचा लागणार आहे? ज्याचा ज्याचा जगन्नाथाच्या रथाला हात लागेल तो पवित्र होणार आहे. आणि जे काय आडवी उभी जी काही चाकाखाली येतील, रथ अडवायला येतील, त्यांच्या मुंडक्यावरनं हा रथ जाणार आहे. माणसं उपस्थित आहेत. कुणाला गाडी डिझेल दिला का कुणी? कुठल्या मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी काय दिलं का? अरे जरांगे सारख्या गाड्या कुणाला पुरवल्या का कुणी? कुठल्या आमदार खासदाराने कुणी पैसे डिझेल वगैरे दिलं का? कुठं बॅनर या कुठल्या आमदार खासदारांनी दिलं का तुम्हाला कुणी? श्री शृंगऋषीगडाचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेणारे हबप महंत सुरेशानंद महाराज शास्त्री आणि या विचारपीठावरती उपस्थित असणारी सर्व मंडळी, खरं तर पावसाचं वरुण राजाचं आगमन झालंय आणि आगमन झालेलं असताना या गडावरती एवढा हजारोंचा जनसमुदाय उपस्थित आहे. माझ्या डाव्या बाजूला माझ्या माता भगिनी इकडं मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत. इथं माझ्या समोर आपल्या या गडावरच्या ओबीसी बांधवांच्या हक्क अधिकाराचा, या महाराष्ट्रामधील भटक्या विमुक्त जाती जमातीच्या माणसांचा एल्गार जर या माध्यमांच्या द्वारे या महाराष्ट्रामध्ये पोचतोय. माझ्या समोर सर्व माध्यमांचे प्रतिनिधी उभे आहेत. खूप थोड्याच वेळात मी माझं मनोगत व्यक्त करेन. पुढे जेवढी माणसं आहेत तेवढीच या व्यासपीठाच्या डाव्या बाजूला उजव्या बाजूला माणसं आहेत. पाच किलोमीटर रांग. अरे यांचे मेळावे कुठं होतात? तालुक्याच्या ठिकाणी होतात, जिल्ह्याच्या ठिकाणी होतात, पण आमचे मेळावे होतात डोंगराच्या कुशीला. आमच्या मेळाव्यांचं हे स्वरूप. अरे चार चार पाच पाच किलोमीटर माणसं चालत इथं वरती आले. या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना मला सांगायचं आहे, थांबा थांबा, बोलू बोलू, येस, दहा मिनिटं आपल्याला बोलायचंय, पाऊस पडतोय वरून, बरोबर आहे का सर?
बोला बोला.
अरे इथं जी माणसं उपस्थित आहेत, कुणाला गाडी डिझेल दिलं का कुणी? कुठल्या मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी काय दिलं का? अरे जरांगे सारख्या गाड्या कुणाला पुरवल्या का कुणी? कुठल्या आमदार खासदाराने कुणी पैसे डिझेल वगैरे दिलं का? कुठं बॅनर या कुठल्या आमदार खासदारांनी दिलं का तुम्हाला कुणी? गावगाड्यामध्ये डोंगराच्या कुशीला काबाड कष्ट करणारी आम्ही माणसं आहोत. पदरच्या खिशामधले पैसे घालून इथं माणसं आलेत. आता काही माणसं म्हणतात हाके सर आपले नेते बोलत नाहीत. बोलतील, निश्चित बोलतील, जबाबदारी आहे त्यांच्यावर. आज या गडावरती तुम्ही सगळेजण उपस्थित आहात, धन्यवाद. तर मला तुम्हाला सांगायचं काय आहे, ओबीसीचं आरक्षण आज रोजी संपलेलं आहे. मी जबाबदारीने सांगतोय, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सांगतोय, एका बाजूला म्हणायचं ओबीसीचं आरक्षण संपलं नाही आणि दुसऱ्या बाजूला मात्र एका स्टॅम्प पेपरच्या भरोशावरती तुम्ही गावातील, कुळातील आणि नात्या गोत्यातील माणसांना तुम्ही आरक्षण दिलंय एका स्टॅम्प पेपरवरती. विखे पाटील, विखे पाटील, तुम्हाला हा अधिकार दिला कोणी? मुख्यमंत्री महोदय, अरे एखाद्या माणसांचा, एखाद्या जातीला जात बदलण्याचा अधिकार तुम्हाला दिला कुणी? हा अधिकार इंद्र सहानी जजमेंट मध्ये हा अधिकार राज्य मागासवर्ग आयोगाला आहे, केंद्रीय मागासवर्ग आयोगाला आहे. आणि तुम्ही मात्र हा अधिकार कुणाला दिला? स्टॅम्प पेपरवरती गावातल्या ग्रामसेवकाला, कृषी अधिकाऱ्याला. तो ठरवणार जात. आता आम्ही इथं विचारपीठावरती उपस्थित होतो, काही माणसांनी आम्हाला गावातले शाळेचे शिक्षक जातीच्या पुढं कू लिहायला सांगतात. मी दाखला दिलाय, पण जातीच्या पुढं कुली, पुढं तर कुली नाही तर मागं तर कुली, आणि दे ठोकून. अरे महाराष्ट्रामध्ये अनेक चोऱ्या बघितल्या आम्ही, महाराष्ट्रात चोऱ्या अनेक चोऱ्या बघितल्या, पण जात चोरांची टोळी मात्र आता सुळसुळाट झालाय त्यांचा, जात चोरांची टोळी. अरे आरक्षण मिळायला जन्माला यावं लागतं, आरक्षण मिळायला. अरे इथं बघा आता पारधी समाजाच्या माझ्या माता भगिनी आहेत इथं, पारधी समाजाच्या गौरी गोपाळ आलेले आहेत, गोसावी आलेले आहेत, तांड्यावरनं बंजारा समाज आलाय, लोहार, सुतार, कुंभार, अरे किती जणांची नावं घ्यायची, नावं पाठ झाली मीडियाची सुद्धा.
या गेवराईच्या आमदाराने काल परवा आमच्या बंजारा बांधवांच्या एस टी आरक्षणाला पाठिंबा दिला. त्या मुरकुल्या आमदाराला मला सांगायचं आहे, थांबा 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 थांबा, गेवराईमध्ये बंजारा समाजाचं मतदान अडतीस हजार आहे. थांबा थांबा, या बंजारा समाजाच्या जे तांडे आहेत त्यांच्या घरावरचं पत्र निघालं नाही. तुला आमच्या पिढ्याने पिढ्याने मतं दिली, तुला तोपर्यंत तांडा सुचला नाही, तोपर्यंत तुला एस टी आरक्षण सुचलं नाही. थांबा, या महाराष्ट्रामधल्या अठरा पगड जाती एक झाले, एक झालेत एक. माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुराव, गडशी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, बेरार, बेडार, रामोशी, बेलदार, वडार, सोनार, कुंभार, हा? तेली समाज, नाभिक समाज. आता इथं तर पारधी बांधव आलेत, पारधी. थांबा थांबा, दोन मिनिटं थांबा, मी नुसती नावं नाही घेत. राजपारधी, शिकार पारधी, फासे पारधी, किती सांगू पारध्यांच्या उपजाती? बंजारा समाजाचं सांगू का काय काय सांगू? अरे मूर्खुल्या, अरे तुम्ही जर तुम्ही जर हैदराबाद गॅजेट काढून जर तुम्ही ओबीसी मध्ये येणार असाल तर मग आमच्या बंजारा समाजाच्या बांधवांना वाटू शकतं ना, अरे आम्ही तर एस टी मध्ये होतो. थांबा थांबा, आमच्या धोबी बांधवांना वाटू शकतं ना आम्ही एस सी मध्ये आहोत. मग आमच्या धनगर बांधवांना पण वाटू शकतं आम्ही एस टी मध्ये आहोत. अरे आमच्या विजयंती मधल्या विमुक्त जातींना वाटू शकतो आम्ही एस टी मध्ये आहोत. अरे या महाराष्ट्रामधल्या फुले शाहू आंबेडकरांच्या या महाराष्ट्रामध्ये आम्हा जातींना तुम्ही काय दिलं तर विजयंती दिलं. आम्ही ट्रायबल आहोत. विजयंती अ दिलं, विजयंती ब दिलं, विजयंती क दिलं, विजयंती ड दिलं. म्हणजे तुम्ही आम्हाला ट्रायबल मान्य केलं, पण आम्हाला जर तुम्ही एस टी मध्ये टाकलं तर मल्हारराव होळकरांच्या भाषेमध्ये मुळा मुठा नदीच्या काठावर हे जे आत्ताचे आमदार खासदार आहेत हे धुणं बडवायला जातील.
आत्ता पण जाऊ शकतात बरं का. तो मुरकुल्याचा कसा तिळपापड झालाय ना, आता म्हणाल तुम्ही खरं तर त्याची लायकी नाही बरं का त्याचं नाव घेणं एवढी. आणि आपल्यातली एक दोन चार माणसं काय म्हणतात माहिती आहे का, हाके सर उठसूट येतोय आणि बीड जिल्ह्यात येतोय. त्यांना सांगतो मी, या मुरकुल्याचा बाप आहे ना तिकडे बारामतीमध्ये, अरे त्या बारामतीमध्ये मोर्चा घेऊन आलोय, हिंगोली जिल्ह्यातल्या कळमनुरीला चाललोय, नांदेड जिल्ह्यामध्ये चाललोय, जालना जिल्ह्यामध्ये चाललोय, परभणीमध्ये चाललोय, आणि आमच्या मुंबई उपनगरामध्ये आगरी, कोळी, भंडारी, कराडी, कोकणामधला कुणबी, या सगळ्या माणसांनी महाराष्ट्रामध्ये एल्गार पुकारलाय. आता मी आलोय कुठं? शृंगारवाडी, शिरूर कासार तालुक्यात, गेवराई तालुक्यात, बंगाली पिंपळा, शेकटा, चकलंबा, तिंतरवणी. ए थांबा थांबा, बारकी बारकी गाव आहेत आजूबाजूला, वाड्या वस्त्या आहेत. उमापूर, भालगाव, अरे शहाजहान काय, थांबा थांबा, अरे बांधायचं नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. हे बघा, भोगलवाडीची सभा झाली बत्तीस गावांची, भोगलवाडीची सभा झाली बत्तीस गावांची, आणि आजची शृंगारवाडीची सभा पन्नास गावांची. आणि परवा जी होणार ना, हे बघा, आम्ही जिल्हा तालुक्याला जात नाही, मी वाड्या वस्त्यावरती जातोय. आजच नगर जिल्ह्यामधली, अहिल्यानगर जिल्ह्यामधली सभा ठरवून आलोय. माऊली महाराज, बळीराम तात्या, हा जगन्नाथाचा रथ आहे आणि या जगन्नाथाच्या रथाला हात कुणा कुणाचा लागणार आहे? ज्याचा ज्याचा जगन्नाथाच्या रथाला हात लागेल तो पवित्र होणार आहे. आणि जे काय आडवी उभी जी काही चाकाखाली येतील, रथ अडवायला येतील, त्यांच्या मुंडक्यावरनं हा रथ जाणार आहे. अरे दहा टक्के मतदाराला मुख्यमंत्री महोदय तुम्ही एवढं घाबरताय, दहा टक्के लोकांना एवढं घाबरताय तुम्ही. ऐका ऐका ऐका, दहा टक्के लोकांना तुम्ही एवढं घाबरताय. आम्ही ओबीसी विजयंती बांधव किती आहोत? साठ टक्के आहोत, साठ टक्के.
अजून आमची आंबेडकरी जनता, आमची आदिवासी जनता, त्यांचं किती मतदान आहे? साठ सत्तर टक्क्यापर्यंत आपण जातो. मराठवाड्यातल्या माझ्या दलित बांधवांना माझं सांगणं आहे, नामांतर लढ्यामध्ये तुमची घरं जाळणारे कोण होते? छप्पन्न मोर्चे काढले तुम्ही. छप्पन्न मोर्चामध्ये तुमची मागणी होती की अॅट्रॉसिटी कायदा रद्द करा. आमच्या ओबीसीच्या कुठल्या माणसाने कधी अॅट्रॉसिटी कायदा रद्द करा म्हणून मोर्चा काढला होता का? आता आमच्या मुस्लिम बांधवांना आमचं सांगणं आहे, छत्रपती संभाजीनगरचा खासदार कुणी पाडला? अरे इथं एक मेहबूब शेख नावाचा एक कार्यकर्ता होता, माझा मित्र आहे बरं का. अरे त्यांची मतं तुम्ही घेतली, पण त्या मेहबूब शेखला मतं नाही दिली तुम्ही. अजून सांगतो ऐका, अजून सांगतो, सगळे सगळे मुस्लिमामधले साठ टक्के ओबीसी आहेत, ते आपल्या बरोबर आहेत. गावगाड्यातल्या अठरा पगड जाती एकत्रित येत आहेत. स्वर्गीय वंदनीय गोपीनाथराव मुंडे यांचा वारसा तुम्हाला मला चालवायचा आहे. आता हे का नाव घेतलं मी तुमच्या समोर? हे नाव घेण्याचं कारण असं आहे, आत्ताच आम्ही एका नेत्याच्या घरी गेलो होतो. गोपीनाथराव मुंडे साहेबांना पण इथल्या काही लोकांनी प्रश्न विचारला, आमच्या लोकांना प्रश्न विचारला, अरे मुंडे साहेबांनी तुम्हाला काय दिलंय? तोच प्रश्न माननीय मुंडे साहेबांना विचारला की मुंडे साहेब, आमच्या हातातला कोयता सुटला नाही, तुम्ही आम्हाला काय दिलं? त्यावेळी गोपीनाथराव मुंडे नावाचा माणूस बोलला, मी तुम्हाला जरी काही देऊ शकलो नाही तर मी तुम्हाला लढायला स्वाभिमान दिलाय. आज खरं उणीव भासते. माननीय छगनरावजी भुजबळ ठाम भूमिका घेत आहेत. गावागाड्यातला ओबीसी बांधव त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहतोय. आणि काही माणसं मला बोलत होती, दोन मिनिटं शांत चित्तानं ऐका ऐका. काही माणसं मला बोलत होती, हाके सर आपली माणसं बोलत नाहीत, हाके सर आपली माणसं बोलत नाहीत, हाके सर आपली माणसं बोलत नाहीत. वंदनीय गोपीनाथराव मुंडे यांची लेक सुद्धा जबाबदारीनं बोलली, जबाबदारीनं, जबाबदारी आहे त्यांच्या खांद्यावर. गावगाड्यातल्या हर एक माणसाच्या हिताचं संरक्षण करणारे मोजून मोपून, अरे आपण जबाबदारीच्या पदावर आहे. संविधान मानणारी, कायदा मानणारी.
हे का बोलतोय मी तुमच्या समोर? कारण गावगाड्यातला एक एक आमदार बोलायला लागेल, एक एक मंत्री बोलायला लागेल. थोडा दिवस थांबा तुम्ही, फक्त एकी दाखवा, एकी. अरे मुंबईला झुंड घेऊन गेला म्हणून मुख्यमंत्री तुमच्या समोर लीन झाला आणि आमचा गावगाड्यातला पन्नास टक्के ओबीसी आणि आमची आंबेडकरी जनता, अरे आम्ही थोडे थोडे जरी एकत्रित आलो ना, थोडी थोडी माणसं, कारण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मला तीनशे चाळीसाव्या कलमामध्ये आरक्षण दिलं, तीनशे एक्केचाळीसाव्या कलमामध्ये एस टी ला दिलं, तीनशे बेचाळीसाव्या कलमामध्ये एस टी ला दिलं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, आता हे म्हणतोय ना, आमची लेकरं गरीब झाली आम्हाला आरक्षण पाहिजे, आमची लेकरं गरीब झाली आम्हाला आरक्षण पाहिजे. कसं देत नाही बघतोच आणि कसं कसं देत नाही बघतोच. अरे अरे थांबा थांबा, ओ थांबा, एक बटोळे मामा कुठे आहेत? आता आपण त्यांच्या प्रत्येक गोष्टीला उत्तर देत बसायचं नाही. आमचा बटोळे मामा एकटा बास आहे बरं का. आरक्षण कुणाला दिलं गेलं? आरक्षण गाव कुसाच्या बाहेर असणाऱ्या, डोंगराच्या कुशीला असणाऱ्या गावगाड्यामध्ये शारीरिक श्रमाचं काम करणाऱ्या माणसाला, इथल्या व्यवस्थेने शेकडो वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या ज्या म्हणून लोकांना गावच्या ग्रामदैवताच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश नाकारला, धनगराला ढोल वाजवायला लावला, भोयाला पालखीचा खांदा द्यायला लावला, नाभिकाला ड्युटीमध्ये तेल ओतायला लावलं, गावगाड्यातल्या अठरा पगड जातीच्या लोकांना दुय्यम दर्जाची वागणूक ज्या जागीरदारांनी दिली, ज्या वतनदारांनी दिली, गावच्या पाटलांनी दिली, गावच्या देशमुख वतनदारांनी दिली, त्या माणसांना सुद्धा मला शिक्षणाच्या प्रक्रियेत आणायचंय, त्या माणसांना सुद्धा मला मान सन्मानानं जगवायचंय, असं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलले. शांत चित्तानं ऐकायचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, ज्या घरातली महिला चाऱ्याच्या आणि सरपणाच्या शोधार्थ डोंगराच्या कुशीला जाते ते घर कधी सुधारलेलं असू शकत नाही. ज्या घरातली महिला ऊसतोडीचं काम करते, ज्या घरातली महिला मेंढपाळीच्या व्यवसायाचं काम करते, त्या माणसांना मला शिक्षणाच्या प्रक्रियेत आणायचंय, असं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलले. आणि ह्या जरांग्यानं खुळखुळ्यानं अरे ज्याने आरक्षण दिला, ज्यांना सामाजिक न्याय दिला, गावगाड्यातल्या शेवटच्या घटकापर्यंत सुग्रास असा स्वयंपाक या लोकशाहीच्या माध्यमातून पोहोचवला, त्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो या खुळखुळ्याच्या एकदाही बॅनरवर दिसला नाही. टाकला बाबासाहेबांचा फोटो, टाकला राजर्षी शाहूराजाचा फोटो, टाकला महात्मा ज्योतिराव फुलेंचा फोटो. दोघांचा ऐका ऐका, अरे रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज, रयतेचे राजे शिवाजी महाराजांच्या आपल्या सर्व स्वराज्याच्या निर्मितीसाठी जीवाची कुर्बानी कुणी दिली? मी कायम सांगतोय, सांगितलं पाहिजे, लोकांच्या डोक्यात प्रकाश पडला पाहिजे. जीवा महाले, शिवा काशीद, तानाजी मालुसरे, बहिर्जी नाईक, अरे ह्या माणसांचं आरक्षण आहे. बघून घेतो, ओबीसी मधलंच घेतो, तुम्ही आमचं खाल्लंय, तुम्ही आमचं खाल्लंय, तुझ्या बापाचं खाल्लंय, आणि तुम्ही आमचा महाराष्ट्र वरवरून खाल्ला त्याचं काय? गावच्या उपजाऊ जमिनी ह्यांच्या बापाच्या मालकीच्या, इथले कारखाने यांच्या बापाच्या मालकीचे, इथले आमदारक्या खासदारक्या यांच्या बापाच्या मालकीच्या, महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद यांच्या बापाच्या मालकीचं, गृहमंत्रीपद, महसूल मंत्रीपद, अर्थमंत्रीपद यांच्या बापाच्या मालकीचं, दुधाचे प्लांट, डीसीसी बँका यांच्या बापाच्या मालकीच्या. माझी सगळ्या लोकांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, जाती जातीची युती करावी लागल, राजकारणाची समाजकारणाची शेती करावी लागल. लातूर जिल्ह्यामधल्या एका माझ्या बांधवाने आत्महत्या केली, भरत कराड ना, भरत कराड नावाच्या पोराने आत्महत्या केली, नैराश्यातनं आत्महत्या केली. मुख्यमंत्री महोदय, आमच्या ओबीसी बांधवांच्या मनामध्ये राग आहे. आम्ही ज्या जबाबदारीने आम्ही तुम्हाला मतदान दिलं, आम्ही ज्या जबाबदारीने आम्ही तुम्हाला मतदान दिलं, आमच्या तांड्यावरून, वाड्यावरून, वस्त्यावरून, भटक्यांच्या घरामधून, पालामधून, गावगाड्यातल्या बलुत्याच्या आलुत्याच्या घरामधून, अरे या जरांगेच्या आणि जरांगेला सपोर्ट करणाऱ्या माणसाला विरोध करण्यासाठी म्हणून आम्ही तुम्हाला मतं दिली, आणि तुम्ही मात्र एक जी आर काढला आणि एका अफिडेविट अफिडेविटद्वारे या मराठा समाजाच्या सर्टिफिकेटसाठी, सुलभीकरणासाठी तुम्ही एक जी आर काढला आणि आमचं आरक्षण संपवलं. आता हे म्हणतात ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागला नाही. कसा धक्का लागला नाही बरं? अरे ही राज्यकर्ती जमात तुम्ही आमच्या भटक्यांच्या, ओबीसीच्या, बलुत्याच्या, आलुत्याच्या झोपड्यामध्ये घुसवली तुम्ही, आणि तुम्ही म्हणताय ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागत नाही. अरे तो विखे पाटील, अरे लाज वाटली पाहिजे तुला.
पाचवी पिढी तुझी राजकारणात आहे, पाचवी पिढी. अरे कारखान्याशिवाय आणि वायनरीशिवाय तुम्ही काय केलं? माझ्या अहिल्यानगर जिल्ह्यामधला माझा माळी समाज, धनगर समाज, वंजारी समाज, पिढ्यान पिढ्या माझ्या गोपीनाथराव मुंडेंनी सांगितलं, हा महाराष्ट्र आपल्याला चालवायचा आहे, हा महाराष्ट्र आपला आहे. मुख्यमंत्री महोदय, हा महाराष्ट्र यांच्या बापाचा नाही, हा महाराष्ट्र गावगाड्यातल्या अठरा पगड जातीचा आहे. छत्रपती शिवरायांच्या रयतेचा महाराष्ट्र आहे. तुम्ही एका जातीचे मुख्यमंत्री आहात, तुम्ही झुंडशाहीला घाबरला, मग गावगाड्यातलं एकच घर कुंभाराचं आहे, एकच घर माझ्या घर माझ्या पारधी समाजाचं आहे.